आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता, Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण हिरवी मिरची, लसूण, बटाटा, केळी आणि सोयाबीन बाजाराची माहिती घेणार आहोत. पाऊस सुरू झाल्यापासून राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीची आवक दिवसागणिक कमी होते, परंतु दुसरीकडे मिरचीला चांगला उठाव आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या भावात तेजी आली आहे. सध्या राज्यातील बाजारात हिरव्या मिरचीला प्रति क्विंटल सरासरी 5,000 ते 7,000 रुपये भाव मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक आणखी काही आठवडे कमीच राहणार आहे, तर हिरव्या मिरचीला उठाव चांगला आहे, त्यामुळे हिरव्या मिरचीचे दर तेजीतच राहतील असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. लसणाचे भाव राज्यातील बाजारात मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. बाजारातील लसणाची आवक कमीच आहे, तर दुसरीकडे लसणाला चांगला उठावही मिळतोय, त्यामुळे दर पातळी टिकून आहे. लसणाला सध्या बाजारात गुणवत्तेप्रमाणे सरासरी 5,000 ते 7,000 रुपयांचा दर मिळतोय. गुणवत्तापूर्ण लसूण यापेक्षाही जास्त दरात विकला जातोय. लसणाची आवक बाजारात पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे लसणाचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज लसूण बाजारातील जाणकार शेतकरी आणि व्यापारी व्यक्त करतायत. देशात यंदा बटाटा उत्पादन चांगलं झालं. देशातील महत्वाच्या बटाटा उत्पादक उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये उत्पादन वाढल्याचं शेतकरी सांगतायत. त्यामुळे बाजारातील बटाटा आवकही चांगली आहे. परिणामी बटाट्याचे दर दबावतच आहेत. बटाट्याला सध्या प्रति क्विंटल सरासरी 1,500 ते 2,000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळातही बटाटा आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे बटाट्याचे भावही स्थिर राहू शकतात असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केला आहे. दर्जेदार केळीला सध्या चांगली मागणी आहे. केळी आवकेत सतत घट झाली आहे, त्यामुळे 2,600 रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचले. सध्या निर्यातक्षम किंवा गुणवत्तापूर्ण केळीस कमाल दर 2,600 रुपये प्रति क्विंटल मिळतोय. मागील वर्षी जुलैच्या सुरुवातीला केळीचे कमाल दर 1,300 ते 1,400 रुपये प्रति क्विंटल होते. या तुलनेत यंदा जुलैतच चांगली दरवाढ झाली आहे. केळीचे दर काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव मंदीतच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात अमेरिकेच्या धोरणामुळे सोयाबीन आणि सोया तेलच्या भावात सुधारणा दिसून आली, मात्र त्याचा आधार देशातील सोयाबीन दराला मिळाला नाही. सोयाबीनचे पडलेले दर आणि डीडीजीएसचा पुरेसा साठा यामुळे सोयाबीनचे भाव दबावात आहेत. सध्या सोयाबीनला सरासरी 4,100 ते 4,300 रुपये दर मिळतोय. नाफेड आणि NCCFची सोयाबीन विक्री देखील याच दरम्यान सुरू आहे. देशात सोयाबीनचा पुरवठा पुरेसा आहे, त्यामुळे पुढील काही आठवडे सोयाबीनचे दर टिकून राहू शकतात असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.